मी आज तुम्हाला गड्डू चिंकी आणि घरची साफसफाई याची गोष्ट सांगणार आहे. एकदा गड्डू चिंकी शाळेत येत होते, तर गड्डू म्हणत होता की आता परीक्षा संपली आहे, तर आता आई मला साफसफाई करायला सांगेल, जो मला बिलकुल अजिबात आवडत नाही. तर चिंकी म्हणते, हे तर खूप वाईट गोष्ट आहे गड्डू, जर का आपल्याला जर दिवाळी येते तर आपल्याला स्वच्छता तर करावंच लागेल. तर मग गप्पा मारता मारता तेव्हा ते घरी पोचतात शाळेतून, तेव्हा ते बघतात की आई बाबा पहिल्यापासूनच साफसफाई करतात आहेत. तर गड्डू गड्डू म्हणतो की अरे हे काय झालं आई? तर मग आई म्हणते, अरे आता दिवाळी येते ना गड्डू, म्हणून आपल्याला साफसफाई करतोय आपण. तर मग गड्डूला बाबा म्हणतात, तू पण युनिफॉर्म तुझा खराब होईल गड्डू बेटा, तू पण बदल आणि सफ साफसफाईमध्ये मदत कर आमच्या. नाही मग चिंकी तर युनिफॉर्म बदलून येते आणि कामाला लागते, पण गड्डू जरी तिथेच उभा होता. मग त्याचे बाबा म्हणतात की गड्डू, तुझा युनिफॉर्म खराब होईल बेटा, युनिफॉर्म बदल आणि आमच्या मदतीला लाग, साफसफाईच्या मदतीला. तर मग गड्डूला नाही करायचं होतं, पण तरी युनिफॉर्म बदलून त्याला काम करायला लागलं. तर मग साफसफाई करत होते, तेवढा चिंकीला काहीतरी जो चमकदार कोणती तरी एक वस्तू दिसली. तर ते जोरात ओरडली की हे बघा मला काय मिळालं. तर मग गड्डू म्हणतो, नाही हे तर माझा मणी आहे चमकता हुआ, जो माझ्यापासून हरवला होता, मी खूप दिवसाचे शोधत होतो, मी खूप दिवसाचं, पण हे इथे कसं काय आलं, चल मला वापस दे. चिंकी म्हणते, गड्डू आता हे मला मिळालंय तर मी नाही देणार पण. आणि मग त्याचे बाबा म्हणतात, बघितलं गड्डू, चिंकीने साफसफाईला मदत करायला सुरुवात केली आणि तिला तिचे जो जुने वस्तू आहे ते सापडू लागलं. तर मग तू पण साफसफाई कर, कदाचित तुलाही काही मिळेल. तर मग तो एक कपाट जो आहे ना त्यांच्या घरचा, तो साफसफाई करत होता. तर मग त्याला आपलं टी शर्ट मिळालं आणि बाकीच्या हरवले वस्तू पण मिळालं. असं करता करता हॉलचं तर काम झालं बघा, म्हणजे चाललं हॉलचं काम तर झालं. आता किचनमध्ये बघूया कोणाला काय भेटता येते. मग आपल्याला विजेतं पण घोषित करायचं आहे. आणि मग त्यांची आई म्हणते की मुलाबाई पण पण त्यांची आई म्हणते, पण पोरं मन लावून काम करतात ते याच्यातलं आहे. तर मग किचनचे ते काम करत होते. तर मग चिक्की म्हणते की हे बघ, मला माझ्या ड्रॉइंग मिळाली. तेवढ्यात तिला वरचं साफसफाई करायची होती, कारण तिथे धूळ होती. आणि मग चिक्की म्हणते, आई तू मला तिथे ठेवलेलं झाडू देतेस का? माझा हात पोचत नाही. तर मग चिंकी म्हणते की तर मग चिंकी सती आई म्हणते, तिथेच थांब, मी देते. तर मग गड्डू म्हणतो, आई चिंकीची ती गलती आहे, तू तिची मदत नाही करू शकत. तर बाबा म्हणतो, अरे बेटा तू सिरियस का झाला? चिंकी विदाऊट झाडू कशी धूळ साफ करणार? तर चिक्कीला एक आयडिया सुचलं आणि म्हणते की डोंट वरी बाबा, मला माहिती आहे मला काय करायचं आहे. तर एक कापड जो असतो ना, त्याचं त्याची केसरी तयार केली, म्हणजे कपडा तयार केला. ते म्हणतं की हे बघा आता पेयाने धूळ साफ करा. तर मग आई म्हणते, अरे वा, मी पण लहानपणी असेच करायचे आणि तू पण तसंच केलं. तर ड्रॉइंग बुक सापडली. ते म्हणायचे, हे बघा मी याच्यात खूप करायचे ड्रॉइंग, तर साफसफाई करत होते. तर असं करता करता किचनची साफसफाई झाली, हॉलची साफसफाई झाली, तर मग पुरे घरची साफसफाई झाली. तर मग तर मग अशी होती गड्डू चिक्की आणि घरची साफसफाई याची गोष्ट. बाय.